MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अभय गोपीचंद पवार यांची जिल्हा परिषद लातूर येथे इंजिनियर या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. 12वीपर्यंत शिक्षण, रायगड जिल्हा. डिप्लोमा डिग्री शिक्षण, इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण, संभाजीनगर, औरंगाबाद. आई वडिलांचा व्यवसाय मंडप व्यवसाय. एकूण कुटुंब सदस्य आई अनिता, स्वतः अभय, भाऊ आदित्य, बहीण दिव्या. प्रतिनिधी मोहन किसन राठोड. बंजारा समाजातील मुलगा अभय गोपीचंद पवार, राहणार नाईकनगर, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. अभय पवार यांची जिल्हा परिषद लातूर येथे इंजिनियर या पदासाठी निवड झाल्याबद्दल त्याची आई व भाऊ व नातेवाईक यांचे मनपूर्वक अभिनंदन. विशेषतः अभय पवार हा अत्यंत गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन अभय आपल्या घराच्या परिस्थितीची व आई भावांची मेहनत यांची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून त्याने हे यश मिळवून दाखवले. त्याबद्दल समस्त बंजारा समाजाकडून अभिनंदनाचा त्याच्यावर वर्षाव होत आहे. अभयच्या वडिलांचा मंडपाचा व्यवसाय होता. अभयचे वडील काही वर्षांपूर्वी आजारी होते. काही वर्षानंतर अभयांच्या परिवारामध्ये वडिलांच्या निधनानंतर सर्व जबाबदारी अभयवर व त्याच्या लहान भावावर आली होती. अभय पुढील शिक्षणासाठी बाहेरगावी होता. शिक्षण करत करत लहान भावासोबत मदत म्हणून लग्नाच्या सीझनमध्ये मंडपचे काम सुद्धा करायचा आणि परत आपल्या शिक्षणासाठी बाहेरगावी जायचा. असं करत करत अभयने इंजिनिअरिंग डिप्लोमा सुद्धा प्राप्त केला. नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा तो करत होता. जिल्हा परिषद लातूर या विभागामध्ये पेपर देऊन जिल्हा परिषद लातूर विभागामध्ये इंजिनियर या पदासाठी त्याची निवड झाली. या पदासाठी निवड झाल्यामध्ये तांड्यामध्ये अभयचे कौतुक होऊ लागले आहे व गावात मिरवणूक सुद्धा काढली आहे. कारण नाईकनगर तांडामध्ये अभयला काही वर्षांनंतर सरकारी नोकरी लागली आहे. सर्व ग्रामस्थांकडून त्याचे कौतुक होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.